नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.
इथं काय आपले प्रमुख कार्यकर्ते तुम्ही इथं उपस्थित आहेत. मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो, विधानसभेची निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर उगाचच तुमच्या सगळ्यांची मानसिकता काहीतरी फार निगेटिव्हमध्ये गेलेली आहे. उगाच तुम्हाला असं वाटतं की आपल्याला वाली कोण आहे की नाही, आपण कोणाकडे जाऊ का नाही, कोण आपलं ऐकेल का नाही, मग काय होईल का नाही. मी एक शब्द तुम्हाला या निमित्तानं देतो, विधानसभेमध्ये काम करताना लोकप्रतिनिधी म्हणून सत्तेवर जरी कोण असला, सत्तेवर कोण तर आहेत, परंतु तुमचं कुठलंही काम जेवढी ताकद लोकप्रतिनिधी लागते ना तेवढी ताकद वैभव पाटील लावेल, पण तुमचं काम करेल हा शब्द मी तुम्हाला देतो. ह्या निगेटिव्ह मानसिकतेतनं बाहेर पडा, अजिबात यात राहू नका. शेवटी राजकारणामध्ये काहीही खरं नसतं, काहीही खरं नसतं. कधी असं वाटलं होतं का उद्धव ठाकरेंचं असं होईल आणि एकनाथ शिंदेचं असं होईल? इलेक्शन झालं एकनाथ शिंदेचं असं होईल आणि आणि कुणाचं कसं होईल काय माहित होतं का? काय नाही, काय नक्की नाही. एवढे सगळे असताना सुद्धा त्यांना काय लोक इकडे तिकडे पाहिजेत का नाही? चाललंय का नाही प्रयत्न? रोज कोण इकडून तिकडे जातंय, काय काय घडतंय, एवढं मॅन्डेट ह्या सरकारला येऊन सुद्धा ही अवस्था आहे. त्यामुळे असं काही समजू नका. राजकारणामध्ये अनेक स्थित्यंतर होत राहतात, राजकारणामध्ये अनेक गोष्टी वेगळ्या प्र घड घडत असतात. आणि दुसरं, एवढा सगळा गपला करून पंच्याहत्तर हजार मतं तर आपल्याला आहेत का नाही? एवढं सगळं व्याप करून पंच्याहत्तर हजार मतं तर मला, म्हणजे पंच्याहत्तर हजार लोकांना तर वाटतंय वैभव पाटील चांगला आहे, पंच्याहत्तर हजार लोकांना वाटतं की हा बाबा हा आपलं नेतृत्व करू शकतो. त्यामुळं आपण तशी काय ताकद आपली काय कमी नाही. अनेक जणांनी आपलं आपलं डिपॉझिट जप्त करून घेतले, आपल्याला पंच्याहत्तर हजार तर आहे, ते खुला काय काय एवढं तर आपल्याकडे भांडवल आहे. आणि त्या शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो काही अडचण येणार नाही. भविष्यात राजकारण आणखीन चांगल्या पद्धतीने ताकदीने करूया. फक्त होतंय काय, लगेच गर्भगळीत व्हायचं, उगाच कुठंतरी जायचं, हे असल्या सगळ्या गोष्टी काय योग्य नाही. लगे लगे करू नका, अजून लय वेळ आहे, अभी तो अभी तो सुरुवात आहे. आणि दिवस भरभर जातात बरं का, तुम्हाला सांगतो, बघत बघत चार महिने गेले, साठ महिने असतात, पाच वर्ष म्हणजे साठ महिने असतात, छप्पनच राहिलेत.
नेहमी सकारात्मक राहायचं, सकारात्मक राहायचं, गर्भगळी व्हायचं नाही. आणि सत्ता असू दे नसू दे, आज पण असं झालं का मागचे दोन पराभव झाले, काय तुमच्या घरावर करा काय कुणाचा बोजा चढला का, का तुम्हाला बाहेर काढलं गावातलं का, इतका अपमान झाला का नाही मग आम्ही सदा भाऊ आणि वैभव पाटील यांना फॉलो करतो, मग आता काय खरं नाही, आता जेवण करा, घरात बायको पण वाढत नाही, अशी काय परिस्थिती आपली आहे का? अरे स्वतःच्या ताकदीवर हिमतीवरती आपण राजकारण करणार मंडळ, प्रत्येक गाव गाडा चालवणार तुम्ही मंडळ, गावातल्या छोट्या मोठ्या गोष्टीसाठी तुम्ही स्वतःचं प्रतिष्ठापणाला लावून लोकांसाठी काम करणार तुम्ही मंडळ आहे. तुम्हाला कमीपणा येईल असं कधी आमच्याकडनं घडणार नाही, तेवढी क्षमता आणि ताकद आम्ही राखून आहोत. तुम्ही अजिबात घाबरू नका, शंभर टक्के भविष्यात चांगले निर्णय होऊन चांगल्या पद्धतीने आपण सगळ्या गोष्टी करू, अजिबात काळजी करू नका. हे तुम्हाला या निमित्तानं मी सांगतो. हे जरी व्यासपीठ सत्काराचं जरी असलं तरी परंतु तुमचं बळ वाढवणं, तुम्हाला बरोबर घेऊन भविष्यात राजकारण समाजकारण करण्यासाठी तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी हे चार शब्द मी बोललोय. हा काय व्यासपीठ ते नाही, परवाच नाही का आमच्या इथे विट्यात सत्काराचा कार्यक्रम राहिलाच बाजूला दुसरेच गोष्टी म्हणजे ते तरी त्यांच्या एका भावाने सांगितलं की आमचे वडील काय म्हणायचे, पाडव्याला हा शिमगा नको आणि शिमग्याला पाडवा नको. त्यामुळे आता हा कार्यक्रम फार सकारात्मक चांगला कार्यक्रम आहे, राजकीय व्यासपीठ नाही. पण एक मी तुम्हाला नक्की सांगतो, भविष्य काळामध्ये सडेतोड उत्तर द्यायसाठी योग्य व्यासपीठावरती शंभर टक्के विट्यातला परतावा देणार का, तर नक्की देणार. त्या सगळ्या गोष्टी मला पण माहीत आहे. शेवटी असं असतं डॉक्टर, ज्या गावच्या बाबळी त्याच बोरी, तुमच्या खाली किती आमदार आहे आम्हाला पण माहिती आहे. असं काय आहे, माझ्या आजोबा पण इथं आमदार होते, त्यांनी पाच वर्ष प्रतिनिधित्व, माझ्या वडिलांनी दहा वर्ष प्रतिनिधित्व केलं, मी सुद्धा विधानसभेची निवडणूक लढवली, मला पण यातच काही खाचाखोडे माहीत आहे. त्यामुळे उगाच आपलं बोलायला मिळाली संधी म्हणून काही बोलायचं नसतं. कुठला कार्यक्रम, त्याचं महत्त्व काय, त्याच्यामध्ये लोकांची भावना काय, ह्या सुद्धा गोष्टीचं तारतम्य आपण बाळग बाग बाळगलं पाहिजे. हा विषय सुद्धा माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. त्यामुळे एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र आहेत. तुम्ही जो सत्कार केला त्याबद्दल मी शंभर टक्के तुमचं ऋण व्यक्त करतो, परंतु हे सगळं होच तोपर्यंत तुमच्या ऋणातच राहायचं. म्हणजे हे विद्यापीठाचं ज्यावेळी मस्तपैकी शिवाजी विद्यापीठ लाल मस्त अक्षरात एकदा लाल असा बोर्ड मस्त लाईटचा लागला अक्षय, आणि तिथं कॅन्टीन असेल त्या दिवशी आपण तिथं चहा घेऊ, तो महत्त्वाचा दिवस माझ्यासाठी आहे आणि तो नक्की योग लवकर लवकर येईल अशी अपेक्षा या निमित्तानं ठेवूया. पुन्हा एकदा ज्यांनी ज्यांनी सत्कार समारंभ आयोजित करण्यामध्ये ज्यांनी भाग घेतला त्या सगळ्यांचं, उपस्थित राहिल्या सगळ्यांचं मी धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला.
इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन.